श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज आहे काळभैरव जयंती आणि सगळ्यांना काळभैरव जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. ऑलरेडी 2-3 व्हिडिओ काळभैरव जयंतीचे आलेले आहेत, त्या त्याप्रमाणे सेवा करा. 3 व्हिडिओ केले आहेत, त्यातल्या एकातला एक जरी उपाय केला तरी चालेल. मी 3 व्हिडिओ यासाठी टाकले की ह्याला हे नाही जमलं ते, त्याला ते नाही जमलं ते, यासाठी मी 2-3 व्हिडिओ टाकते. काल एक ताई म्हटली की ताई आम्ही एकाची तयारी करत असतो तोपर्यंत दुसरा व्हिडिओ येतो. तर ताई हा सगळ्यांसाठी असतो. समजा तुम्ही कालचा व्हिडिओ बघितला नाहीये, काही कारणामुळे तुम्ही तो पाहिला नाहीये, तर तुम्ही आजचा बघाल. कालच्या गोष्टीतलं साहित्य जर तुमच्याकडे नाहीये तर तुम्ही आजच्या व्हिडिओमधलं कराल. यासाठी मी असे मोठ्या काही गोष्टी असतील, मोठे काही म्हणजे सेवा असतील, तर अशा गोष्टींवर मी 2-3 व्हिडिओ नेहमीच बनवत असते. मात्र तुम्ही त्या दोन्ही तिन्हीपैकी एकच उपाय करायचा आहे. ज्यांना सगळे जमतात त्यांना सोन्याहून पिवळं, पण ज्यांना नाही जमत त्यांनी त्यातला सोप्यात सोपा एक उपाय घ्यायचा आहे आणि करायचा आहे. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे, खूप चांगला आहे, खूप सोपे उपाय आहेत आणि अत्यंत प्रॅक्टिकली अनुभवलेले असे सिद्ध उपाय म्हणजेच नाभी. नाभी म्हणजे आपली बेंबी, ज्याला आपल्या शरीराचं एक म्हणजे ब्रह्मस्थान मानलं जातं. शरीराचं एक म्हणतो ना आपण मूळ जागा, जिथून बाळ जन्म घेतं, जिथून आपल्या अख्ख्या शरीराला आहार पोचतो, अशी असते नाभी म्हणजेच आपली बेंबी, ज्याला खूप महत्त्व आहे पण लोक इग्नोर करतात. कित्येक लोक तर आंघोळ करताना नाभी साफही करत नाहीत. असं करू नका. नाभी हा शरीराचा सेंटर पॉइंट मानला जातो, त्यामुळे तिला स्वच्छ ठेवणे आणि तिच्यावर मी ज्या काही गोष्टी सांगत आहे, आजपर्यंत सांगितलेल्या व्हिडिओपेक्षाही वेगळ्या गोष्टी सांगणार आहे, त्या मनापासून ऐका आणि त्या त्याप्रमाणे जर तुम्ही उपाय केलेत तर तुमच्या आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्टीवर मार्ग निघेल. मात्र रेग्युलर करायचं, याचा पिरियडशी संबंध नाही, याचा सुतकाशी संबंध नाही, कधीही करू शकता. म्हणजे डेली वर्षाचे 365 दिवस करू शकता. आत्तर जे जे सांगणार आहे त्याच्या बॉटल खिशात ठेवायच्या, गावाला जरी गेलात तरीही करायचं, म्हणजे तुम्हाला कायमस्वरूपी याचे इफेक्ट जाणवतील. रोज केल्यानं कोणत्याही प्रकारचं नुकसानही तुम्हाला होणार नाहीये. नाभी नाभी ऍक्टिव्ह असेल, तुम्ही सांगा कोणतीही गोष्ट जेवढी ऍक्टिव्ह असेल तेवढा आपला कॉन्फिडन्स वाढतो. आपल्या मेंदूला जर आपण काही हेच दिलं नाही, ऊर्जाच दिली नाही, काही कामच दिलं नाही, काही वाचन केलं नाही, फोन बघितला नाही, TV बघितलं नाही, कुणाशी बोललो नाही, तर असं महिनाभर तुम्ही करून बघा, तुमचा मेंदू बंद पडेल. तसंच नाभीचं आहे, हा एक सेंटर पॉइंट आहे, ह्याला जागृत करणं हे अत्यंत गरजेचं असतं. त्यासाठी काय काय करावं हे मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही स्वस्थ व्हाल, स्ट्रॉंग व्हाल, तुमचा आत्मविश्वास वाढेल, मानसिक बळ तुम्हाला मिळेल, त्याचप्रमाणे ऊर्जा तुम्हाला नाभीद्वारे दिवसभर जे आपण काम करतो त्यासाठी ऊर्जा तुम्हाला मिळेल. आपल्याला संपूर्ण आहार आपल्या नाभीद्वारे मिळत असतो. नाभी हा खूप मोठा पॉइंट आहे, याला हलक्यामध्ये घेऊ नका. नाभीला मणिपूर चक्र, सूर्यचक्र असे देखील म्हटले जाते. नाभी जागृत नाही तर काय होते? नाभी ज्यांची स्वच्छ नाही, नाभी ज्यांची जागृत नाही त्यांना चिंता सतावते, डिमोटिवेशन असते, सततची काळजी असते आणि सततचा त्रास मागं लागलेला असतो. म्हणून नाभी ऍक्टिव्ह ठेवणे ज्या लोकांना पटत नाही त्यांनी इथं स्किप करा, बाकीचे व्हिडिओ बघा, कारण काही लोक बरेच असे असतात ज्यांना असे विषय पटत नाहीत. पण हे खरंच खूप मोठा अभ्यास करून, म्हणजे मी नाही, अभ्यासपूर्वक केलेले हे व्हिडिओ आहेत आणि अभ्यासपूर्वक केलेली माहिती आहे जी तुम्हाला सांगण्यात येत आहे. ऍक्टिव्ह जर तुम्ही नाभी केलीत तर तुमची भीती, भय आणि सगळ्या प्रकारचा तुमचा जो काही त्रास असेल तो निघून जाण्यास तुम्हाला मदत होईल. सगळ्यात आधी तुम्हाला पोटाची कोणतीही तक्रार असेल, कॉन्स्टिपेशन असेल म्हणजेच पोट साफ होत नसेल, पोट दुखत असेल, पोट जड होत असेल, पोट असं गुब्बाऱ्यासारखं तुम्हाला वाटत असेल, हलकंच वाटत नाहीये, फीलच होत नाहीये की माझं पोट नीट आहे, तर तुम्हाला स्त्रींना आणि पुरुषांना दोघांसाठी सांगते, सकाळी उठल्यावर तुम्हाला रम रम या मंत्राचा कपालभाती करत जेंट्सनं 300 स्ट्रोक आणि लेडीजनं 200 स्ट्रोक रम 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 या प्रकारे तुम्हाला करायचं आहे. रम असं तुम्हाला करायचं आहे, म्हणजे पोटाला ताण आला पाहिजे. बघा तुम्ही, मी जेव्हा रम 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 म्हणतेय तेव्हा माझ्याबरोबर पोटाला ताण येतो आहे. असे 200 स्ट्रोक रोज सकाळी करा. मी करते, मी 100 करते, मला 200 जमत नाहीत, मात्र 200 हळूहळू मी जाणार आहे. तुम्ही पण हळूहळू गेलात तरी चालेल. पहिल्या दिवशी 20 करा, दुसऱ्या दिवशी 50 करा, 100 करा, 150 करा, 200 जमतील. मी आता 100 पर्यंत आलेली आहे. रम मंत्राचा जो उच्चार आहे त्यामुळे पोटाच्या तक्रारी तर जातातच जातात, शिवाय यश आणि धनप्राप्ती तुमच्या पायाशी लोळण घेते. लॉजिक कुठल्या कुठे लागतं बघा, हे होतं, ह्याच्यावर विश्वास ठेवा. माझ्यावर विश्वास असेल तर ह्याच्यावर विश्वास ठेवा. रम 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 असं तुम्हाला 200 वेळा लेडीजनं आणि जेंट्सनी 300 वेळा स्ट्रोक करून बघा, पोटाच्या तक्रारी आणि यशधन समस्याच्या तक्रारी तुमच्या दूर होतील.
कोणताही आजार सतवतायत, सतत आजारी आहे तर तुम्ही मोहरी तेल बेंबीमध्ये आणि बेंबीच्या आजूबाजूला 2-3 इंच असं चोळून लावायचं आहे. त्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि संपूर्ण भीती निघून जाईल. डेली करा आणि बेंबीच्या आसपास 2 इंच तुम्हाला हे चोळायचं आहे आणि थोडंसं बेंबीमध्ये देखील घालायचं आहे. कोणतंही जे सांगेन ते बेंबीच्या आसपास आणि बेंबीच्या मध्यभागी. नजर, काळी जादू हा त्रास अनेक लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत आहे. अगदी बाळांना सुद्धा तुम्ही हे लावू शकता, मोठ्यांना, वयस्कर, तरुण मुले सगळ्यांसाठी हे आहे. सेंदूर, हनुमान मंदिरामध्ये जो शेंदूर असतो केशरी रंगाचा, तो नाभीमध्ये आणि नाभीच्या कडेला रोज घासायचा, जाऊन घेऊन यायचा आणि रोज फक्त आंघोळ झाली की तुम्हाला ही गोष्ट नाभीच्या कडेला घासायची आहे. नजर, काळी जादू सगळं काही निघून जाण्यास मदत होईल. हनुमान रक्षा करतील, तुमच्या आजूबाजूला एक सुरक्षा कवच तयार होईल आणि तुमचा ओरा अत्यंत स्ट्रॉंग होण्यास मदत होईल. धनसंपत्ती कुणाला नको आहे सांगा, कुणाला नको असेल तर खरंच सांगा ताई की मला पैसा नको आहे. प्रत्येकाला पैसा हवा असतो जीवन जगण्यासाठी. किमान 2 वेळचं खाणं पिणं आणि आपल्या मुलांना चांगलं शिक्षण आणि राहतं घर, इतकी तरी प्रत्येकाला इच्छा असते. माणूस म्हटलं की स्वप्न बघतो आणि स्वप्न पूर्ण करण्यासाठी लाखो प्रयत्न करतो, तर त्यातलाच हा एक प्रयत्न आहे. सुगंधी अत्तर, शक्यतो गुलाबाचंच अत्तर, ओरिजिनल चांगलं अत्तर बघा. उगाच ते 10-20 रुपयाच्या डब्या घेऊ नका, 50, 60, 100, 150 रुपयापर्यंत 25 mlच्या बॉटल मिळतात काचेच्या, त्या आणा. गुलाब अत्तर आंघोळ बाथरूममध्येच ठेवून टाका. आंघोळ झाली, अंग पुसलं की बेंबीच्या आजूबाजूला आणि बेंबीमध्ये 1 सेकंदभर असं घासायचं, लावायचं आणि सोडून द्यायचं. कपडे आपले असतील ते वरून घालायचे. फरक बघा, इफेक्ट बघा, 2-4 दिवसात तुम्हाला याचा इफेक्ट दिसू लागेल. हे मणिपूर चक्र आहे, तसं तर मणिपूर आहे पण याच्याशी आपण मनीषी सुद्धा संबंध जोडू शकतो. अतिशय पॉवरफुल उपाय आहे, करून बघा. आता ज्यांना मान सन्मान वाढवायचा आहे आयुष्यामध्ये, म्हणजे मान सन्मान थोडक्यात कसं ऑफिसर असतात त्यांना पुढे जायचं असतं, जॉबमध्ये प्रमोशन हवं असतं, मान सन्मान हवा असतो किंवा घरामध्ये मान सन्मान हवा असतो. अशा माझ्या कित्येक बहिणी आहेत ज्या म्हणतात की मला घरात मान नाहीये, सन्मान नाहीये, मी कितीही गेलं तरी माझ्याकडे कुणी बघत नाही. अशा वेळेस चंदनाचं अत्तर बाजारातून घेऊन यायचं आणि ते सेंटरला बेंबीच्या मधोमध आणि कडेला असं चोळून लावायचं. तुमचा घरातील किंवा बाहेरील कुठल्याही प्रकारचा रिस्पेक्ट भरपूर वाढेल आणि तुम्हाला घरातील किंवा बाहेरची लोक आदर देऊ लागतील. हे रोज करायचं आहे. अट्रॅक्शन, तुम्हाला कुणालाही तुमच्याकडे अट्रॅक्ट करून घ्यायचं असेल, पॉझिटिव्हली बोलते आहे मी, वाईट गोष्टींसाठी नाही, कोणालाही तुमच्याकडे अट्रॅक्ट करून घ्यायचं असेल तर मोगरा अत्तर सगळ्यात पॉवरफुल 100% काम करतं. कोणीही तुमच्याकडे अट्रॅक्ट होत नाही असं तुम्हाला वाटतंय किंवा तुम्हाला सगळे इग्नोर करतात, तुमच्यातला कॉन्फिडन्स हरवला आहे, अशा वेळेस मोगरा अत्तर आणायचं आणि आंघोळ झाल्यावर बेंबीच्या मध्ये आणि कडेला 2 इंच तुम्हाला मोगरा अत्तर लावायचा आहे. पुन्हा एकदा सांगते, नाभी म्हणजे बेंबी हा आपल्या शरीराचा सेंटर पॉइंट आहे. जसा घराचं ब्रह्मस्थान महत्त्वाचं असतं तशी नाभी सुद्धा अत्यंत महत्त्वाची असते. मग अशा लोकांनी ज्यांना अट्रॅक्शन पॉवर वाढवायची आहे त्यांनी मोगरा अत्तर नक्की लावा. स्किन ग्लो ज्यांची होत नाहीये, ज्यांना स्किन ग्लो करायची आहे त्यांनी बदाम तेल, रोगन बदामचं जे तेल असतं ते बेंबीच्या मध्ये आणि बेंबीच्या कडेला तुम्हाला लावायचं आहे. तुमची स्किन ग्लो करेल. तुमचे ओठ फाटत आहेत तर तुम्ही मोहरीचं तेल लावू शकता. यामुळे ओठ फाटणे, स्किनचे ॲलर्जी, स्किनचे जे आजार असतील ते तुमचे थांबून जातील. तुमचं वजन खूप वाढत आहे, तुमचे जोड दुखत आहेत म्हणजे संधिवात किंवा वजन वाढणे, यासाठी ऑलिव्ह ऑइलची बॉटल मिळते बघा बाजारामध्ये, ऑलिव्ह ऑइल मिळतं, डीमार्टला मिळतं किंवा तुम्ही अमेझॉनला सुद्धा मागवू शकता, साध्या साध्या दुकानातून सुद्धा मिळतं. ऑलिव्ह ऑइल मागवून घ्या आणि झोपताना तुम्हाला आता हे बाकी सगळे आंघोळ झाल्यावर मात्र वजन वाढीसाठी आणि संधिवातासाठी ऑलिव्ह ऑइल लावायचं आहे. ते झोपताना तुम्हाला बेंबीमध्ये आणि बेंबीच्या कडेला गोलाकार फिरवून तुम्हाला लावायचं आहे. तुमचं वजन आटोक्यात येईल. त्याचप्रमाणे तुमचे जोड, गुडघे दुखणे, कोपरे दुखणे, मनगटे दुखणे हे सुद्धा खूप प्रमाणात कमी होईल. या सगळ्याचे रिझल्ट, वजन सोडलं तर वजनाच्या रिझल्टला थोडासा वेळ लागेल, बाकी सगळ्याचे रिझल्ट तुम्हाला 24 तासामध्ये दिसून येतील. हळद लावली तर तुमच्या आयुष्यामध्ये प्रगती होईल. त्याचप्रमाणे क्लेश असतील, भांडणे असतील घरामध्ये तर चंदन अत्तर तुम्ही लावू शकता. पैसा हवा असेल तर सांगितलं आहे गुलाब अत्तर लावू शकता. हे सर्व करून तुम्ही नाभी तुमची ॲक्टिव्ह करू शकता, तुमचा ऑरा ॲक्टिव्ह करू शकता आणि तुमच्या आजूबाजूचे सगळे लोक तुमच्या बाजूनं अट्रॅक्ट होतील. असे हे पॉवरफुल उपाय आहेत. माझ्यावर विश्वास असेल फक्त एक महिना करून बघा. खरं तर हे 365 दिवस करायचे आहेत, पण विश्वास ठेवण्यासाठी किंवा काय घडतंय बघण्यासाठी एक महिना करून बघा. विश्वास ठेवा, कॉन्फिडन्स ठेवा. कधीही स्वतःला कुणापुढेही कमी लेखू नका, कुणापुढेही बोलताना बिचकून जाऊ नका की मी या व्यक्तीशी कसं बोलू. कॉन्फिडन्स ठेवा, काही नसू दे तुमच्यात, फक्त कॉन्फिडन्स असू दे, बघा समोरची व्यक्ती तुम्हाला नक्की मान देईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं, पुन्हा भेटेन. खरंच सांगते, व्हिडिओ मला 7 मिनिटाचे 5 मिनिटाचे करायचे असतात, पण ते माहिती इतकी माहितीपूर्ण असते की मी शेवट बघते इथे. आता हा सुद्धा व्हिडिओ 11 मिनिटांचा झाला, मला माफ करा या गोष्टीबद्दल, मात्र संपूर्ण खरीखुरी माहिती पोहोचवणं माझं काम आहे, त्यामुळे व्हिडिओ थोडेसे मोठे होतात. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.